तर हे गाईस, गुड मॉर्निंग. सकाळ झाली आहे, आंघोळी वगैरे सर्व काय झालेलं आहे पद्धतशीर. आता आउटफिट चेक करू शकतात तुम्ही, चेंज झालेला आहे. तर आता आजचा दिवस तुम्हाला दाखवतो आपला कसा जाणार आहे तो. तर भेटतो तुम्हाला पालखीसोबत. पालखी आता रेडी होते.
चरणी ठेविला माथा, हरिसाई विनंती माझी सद्गुरुनाथा.
नंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
प्रभात समयी नवा शुभदरी प्रभा पाकली, स्मरे गुरु सदा
मनोवासना.
समाधी उतरून या गुरु चला मशिदीकडे, स्वदीय औषधो किती मधुर भारती साकडे. अजात गुरु गुरु अखिल पातका भंजना, समर्थ गुरु साईनाथ पुरवी मनोवासना.
तर गाईज, आता चाय नाश्ता झालाय पद्धतशीर. आता निघतोय पुढे. निशाणी पार्टी आहे, थोडं आलेलो असाच बाहेर बघायला. तर भेटतो तुम्हाला पुढे, दाखवतो आपला आजचा पण पुढचा प्रवास. आजचा आपला दिवस आहे ओम साईराम पदयात्रे अध्यक्ष आणि त्यांचे मित्रांचा आज दिवस आहे. तर ओम साईराम पदयात्रेंचा आज दिवस आहे आपला. तर भेटतो तुम्हाला पुढे, दाखवतो आजचा पण काय कसा आहे काय नाही. जय साईनाथ, ओम साईराम. निशाणी घेऊन निघालो आहे, तुम्हाला दिसत असेल. तर आता जातोय पुढे, दाखवतो तुम्हाला आजचा पण आपला दिवस कसा जाणार आहे तो. रात्रपर्यंत तुम्हाला आज ब्लॉग बघायला भेटणार. तर भेटतो डायरेक्ट पुढे. पोचणार आहोत नाश्त्याच्या डेकवरती. तर आता भेटतो तुम्हाला नाश्त्यासोबत नाश्त्याच्या डेकवरती. जय साईनाथ, ओम साईराम. तर आता जस्ट पोचलो आहे डेकवरती नाश्त्याचा. जातो, नाश्ता वगैरे करतो आणि तुम्हाला दाखवतो पुढचा काय आहे तो आपला आजचा.
तर आता जस्ट निघलोय आशाच्या डेगवरून. तर भेटतो डायरेक्ट तुम्हाला पुढे. पब्लिक, तुम्हाला माझा एक फेवरेट प्लेस दाखवतो पायी चालताना. जो माझा पहिल्या वर्षाचा फेवरेट प्लेस होता तो हा डेग आणि हा मंदिर. तर आता पोहोचलो आहे डेगवरती. डेगच्या जवळपास दाखवतो तुम्हाला डेग आपला. तर आता जातोय आतमध्ये, बॅग वगैरे ठेवतो आणि दाखवतो तुम्हाला आजचा पुढचा प्रवास आपला. सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
हम लोग का फोटो निकाल सर, ऐसे निकालना है। ओम साईराम.
राजू भाई नहीं आएंगे तो. तर आता निघालोय परत वारीला. जेवण वगैरे झालंय पद्धतशीर, आराम पण केलाय थोडा आज. तर भेटतो तुम्हाला डायरेक्ट पुढे. तर आता पोचलो संध्याकाळच्या डेगवरती. तर आता जातो, चहा नाश्ता वगैरे करतो आणि आरती वगैरे करून भेटतो तुम्हाला पुढे.
चरण रजकरी द्यावा दासा विसावा, भक्ता विसावा, आरती साई बाबा. जालुनिया आनंद, स्वस्वरूपी राहे दंग, मोक्ष जन दावी, निज डोला श्रीरंग ऐसी तुझी ही माव, तुझी ही माव आरती साई बाबा. संभव सार संवार हेतु.
तर आता निघालो आहे परत रात्रीचा डेगवरती जायला. आरती वगैरे झालं आहे, नाश्ता वगैरे सर्व काय पद्धतशीर झाला आहे आपल्या. तर आता निघतोय, भेटतो तुम्हाला रात्रीच्या डेगवरती आपल्या. जय साईनाथ, ओम साईराम. पब्लिक, पाठचा व्ह्यू बघा फक्त, काय व्ह्यू आलाय, एक नंबर, एक नंबर असा व्ह्यू बघायला भेटला. आता तुम्हाला दाखवतो. एक नंबर म्हणजे बघून खूप आनंद झालाय, एकदम चांगलं. तर आता चाललोय पुढे. आज दाखवायचा होता तुम्हाला. एक नंबर म्हणजे हक्क आहे. आता पोचलोय रात्रीच्या डेगवरती. तर आता जातो आतमध्ये. चा हॉल बघून घ्या फक्त.
लाईटा बंद झाल्या. अहो, ड्रायव्हरचे लोक तुम्ही नका.
आता भेटतो काल. आता चाललोय झोपायला. तर तुम्हाला दाखवतो उद्याचा आपला कसा काय आहे तो. उद्या दिवस आहे कसारा घाट.